हॅलो हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Welcome welcome to my channel. Hello, hi. Hi, कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. मी पण मजेत आहे. चहा झाला का सगळ्यांचा? तर मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष खूप महत्त्वाची गोष्ट आहे. संघर्षाशिवाय आपल्या जीवनामध्ये पर्याय नाही आहे. आयुष्यामध्ये सुख दुःख ह्या गोष्टी येतच राहतात. तर यातून आपण मार्ग काढायचा आहे, लढत राहायचं आहे. मला बोलता येत नाही किंवा मी गरीब आहे असं असा न्यूनगंड आपण आपल्या मनामध्ये ठेवायचा नाही आहे. तर येणाऱ्या प्रत्येक संकटाला आपण तोंड द्यायचं आहे, छाती ठोकपणे पुढं जायचं आहे. तर आजचा आजचा हा आपला आपला लाईव्ह हा मोटिवेशनल असेल, मोटिवेशनल लाईव्ह आहे. तर सगळ्यांनी आपल्या या लाईव्हला सपोर्ट करा. हाय.
महाराष्ट्र से कोई है क्या? हाय. आजचं आपलं हे live हे मोटिवेशनल असेल. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं लाईफ खूप तुमचे आयुष्य हे खूप इझी आहे का? तुमच्या आयुष्यामध्ये असे संघर्ष आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही त्याला फाईट कराल का, करताय का? तर आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःख हे येतच येत जात राहतात. तर याचा जास्त विचार न करता आपण यातून त्यातून बाहेर पडायला पाहिजे. जर तुम्ही या कोशातून बाहेर पडला तर जगणं खूप सोपं आणि खूप आनंदीदायक असेल. हाय. हॅलो. कसे आहात सगळे? चहा झाला का नाही सगळ्यांचा? तर तुमच्या आयुष्यामध्ये जर वाईट दिवस आले असतील तर तुम्ही खचून जाऊ नका, त्याला फाईट करा. नक्कीच तुमच्या आयुष्यातसुद्धा खूप चांगले दिवस येतील. आणि चांगले दिवस आल्यावर सुद्धा घमेंड करू नका, कारण दिवस हे येत जात राहतात. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये खूप यश हवं असतं. थोड्याच थोड्या दिवसामध्ये खूप मोठं यश असायला हवं असं सगळ्यांनाच वाटत असतं. मलाही वाटते, पण तसं होतं का मित्रांनो? नाही. तर आपण काय करतो, तर आपल्या आयुष्यामध्ये खूप खूप वेळेस असं होतं की आपल्याला संधी मिळतात, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करत राहतो.
आणि त्यामुळंच आपल्याला यश मिळायला सुद्धा खूप लेट होतं आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या ह्या छोट्या छोट्या संधी ज्या आपलं आयुष्य बदलू शकतात, अशा संधी सोडू नका, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्हाला नक्की यश मिळेल. तुमचं जे काही टार्गेट असेल तिथंपर्यंत तुम्ही नक्की पोचाल. तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही कशाबद्दल संघर्ष करताय का, कोणत्या गोष्टीसाठी संघर्ष करता, तुमचं एम काय आहे. आयुष्यामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचं एक असं गोल असायला हवं, तरच आपण पुढं जाऊ शकतो. प्रत्येकाला एखादं ध्येय असायला हवं प्रत्येकाचं. सुनील कुमार, हॅलो हॅलो, कुठून कुठून आहात तुम्ही, कुठून बोलताय सर? सुनील दादा, तुम्ही कुठून बोलताय? आमच्याकडे आत्ता पाऊस पडत आहे. तुमच्या सिटीमध्ये पाऊस वगैरे आहे का?
आमच्याकडं आत्ता खूप वारं सुटलं आहे आणि पाऊससुद्धा आहे. I hope सर्वांचा चहा वगैरे झाला असेल. तुम्हाला हरणीची गोष्ट माहिती आहे का? हरिण ही तिच्या पिल्लाला जन्मल्या जन्मल्या खूप लाथा मारते. त्याचं कारण असं आहे की ते पटकन उभं राहावं त्याच्या त्याच्या स्वतःच्या पायावर. तर ज्यावेळी हरिण जन्मलेल्या बाळाला, छोट्या त्या पिल्लाला खूप लाथा मारते, त्यावेळेला ते डायरेक्ट उभं राहतं. तिच्या लाथा मारण्याकडे सुद्धा खूप मोठं असं त्याच्या पाठीमागं एक अर्थ आहे. तर आपण सुद्धा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे, तर आपल्याला यश लवकर मिळेल सगळ्याच गोष्टीमध्ये. तर आयुष्यात येणाऱ्या जर छोट्या छोट्या संधी आपण सोडत राहिलो तर यश आपल्यापासून खूप लांब जाईल. मित्रांनो, तुम्ही जर काही ध्येय ठरवलं असेल तर येणाऱ्या प्रत्येक संधीमधून आपल्याकडे आपल्या यशाचा मार्ग शोधा, तुम्हाला नक्की यश लवकर मिळेल. आणि जर संधी शोध सोडत राहिलात तर यश लांब जाईल. हॅलो दादा, कसे आहात सगळे?
हॅलो. हॅलो रॉब कोण आहे? सुनील कुमार. हॅलो सुमी सुनील कुमार जी, कैसे हैं आप? माझा आवाज येतोय का? जर माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुम्ही कोण नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, माझ्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर कॉमेडी शॉर्ट्स असतात, नक्कीच तुम्हाला आवडतील. नक्की एकदा व्हिजिट करा चॅनेलला.
तुम्ही कोणत्या सिटीतून माझा माझे व्हिडिओ बघताय? कमेंट करा. मी महाराष्ट्रामधून आहे. महाराष्ट्रामधून सांगलीमधून बोलते मी. तुम्ही कोणत्या सिटीतून आहात? तुमच्या सिटीमध्ये आत्ता कसं वातावरण आहे? आमच्या इकडं आत्ता पाऊस यायला लागला आहे. चला, श्री स्वामी समर्थ. नक्कीच पुढच्या लाईव्हमध्ये भेटूया. लाईव्ह आवडला असेल तर प्लीज लाईक करा. आणि आजचा हा आपला लाईव्ह हा मोटिवेशनल लाईव्ह होता. तुम्ही या लाईव्हमुळं थोडं तरी मोटिवेट झाला असाल तर नक्कीच लाईक करा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईबसुद्धा. चॅनेलला नवीन असाल तर नक्की विजिट द्या.
चला बाय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.